sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
काश्मीरमध्ये जे झाले त्या प्रश्नाकडे सगळ्या देशवासियांनी एका विचाराने सरकारसोबत राहिले पाहिजे. इथे राजकारण आणायचे नाही. अतिरेक्यांनी जी ॲक्शन घेतली ती भारताच्या विरोधी घेतली आहे. देशाच्या विरुद्ध असे कोणी निर्णय घेते तिथे राजकारण आणायचे नसते. त्या दृष्टीने आम्ही लक्ष घातले. सरकारने सर्वपक्षीय बैठक बोलावली, त्यामध्ये आमच्या पक्षाच्या वतीने सुप्रिया सुळे उपस्थित होते.
अ, काय सांगाल, आपण पाहतो की आतंकवाद्यांनी पहलगाममध्ये अ, जो गोळीबार केला आणि त्याच्यानंतर अनेक पर्यटक मृत्युमुखी पडलेले आहेत. आपण कसं पाहता, एकूण भारताची सुरक्षितता व्यवस्थित आहे असं वाटते का आपल्याला?
हे त्याच्यात दोन तीन गोष्टी, हे जे काही काल काश्मीरमध्ये झालं त्या सगळ्या प्रश्नाच्याकडं सगळ्या देशवासियांनी एका विचाराने सरकारच्या बरोबर राहिलं पाहिजे. इथं राजकारण आणायचं नाही. जे कोणी अतिरेक्यांनी ॲक्शन घेतली ती भारताच्या विरुद्ध आणि देशाच्या विरुद्ध ज्यावेळेला ॲक्शन होते तिथं राजकीय वर्ग करायचं असतं. त्या दृष्टीने आम्ही त्याच्यात लक्ष घातलं. काल गृहमंत्री आणि संरक्षण मंत्री यांनी एक बैठक बोलवली होती, सर्व पक्षीय होते. आमच्या पक्षाच्या वतीनं खासदार सुप्रिया सुळे त्या बैठकीमध्ये हजर होतं, त्यांनी भागही त्याच्यामध्ये घेतला. आणि मला आनंद आहे, सगळ्या राजकीय पक्षांनी या प्रश्नावर केंद्र सरकारला सहकार्य करायची भूमिका घेतली. फक्त माझी विनंती एकच आहे, जे काही निर्णय घेतले जातील त्याच्यात आम्ही सरकारच्या बरोबर आहोत, पण सरकारने हे अधिक गांभीर्याने बघितलं. ते गेले काही दिवस सतत गव्हर्नमेंटच्या वतीनं सांगितलं जात होतं की आम्ही उमजून काढलं, दहशतवाद आम्ही संपवलं, तर काही चिंता नाही. ठीक आहे, ते होत असेल तर आनंद आहे, पण जर उदाहरण जर बघितलं आपण याचा अर्थ कुठं ना कुठेतरी अजूनही कमतरता आहे आणि ती कमतरता घालवली पाहिजे. पण देशावर हल्ला होत असेल आणि सरकार त्याच्या गांभीर्याने जर नोंद घेत असेल, कमतरता आहे हे मान्य करत असेल, तर ही कमतरता काढणं याच्यात तातडीने पावलं टाकावी. त्याही कामात आम्हा लोकांचं सहकार्य सरकारला राहील.
अ, खरं तर पहलगाम या ठिकाणी खूप सारे टुरिस्ट होते, अशा ठिकाणी अ, अशा प्रकारे आतंकवादी पोचतात, इंटेलिजन्स फेल्युअर आहे असं म्हणता येणार नाही आपल्याला?
सरळ आहे ना, असं आहे की त्यातल्या त्यात पहलगाम जे ठिकाण आहे ते अधिक सेफ आहे.
तिथे काही हे प्रश्न नसतात. मी आता परवा गेलो होतो एक दोन तीन महिन्यापूर्वी, आणखी सातत्याने लोक आपले जातात. जे घडलं आहे ते पहलगामला घडलं, याचा अर्थ आपल्याला जे दहशतवादी प्रवृत्तीच्या विरुद्ध आपण यश संपादन केलं, हा जो निष्कर्ष करतोय तो थोडा सावध करावा आणि काळजी घेतली.
अ, काही पर्यटक सांगतात की तुम्ही हिंदू आहात का मुस्लिम आहात असं विचारून आतंकवाद्यांनी गोळ्या घातल्या असं म्हटलं जातं. कुठल्या वेगळ्या दिशेने चाललं हे सगळं?
असं म्हणतात, मला माहिती नाही ते काय याच्यात सत्य.
आपण देशाचे संरक्षण मंत्री होता.
कारण तिथे जे लोक होते प्रवासी, त्याच्यात स्त्रियांना त्यांनी सोडलेले दिसते, पुरुषांना गोळ्या घातल्या. पुण्यामध्ये दोन लोकांचे मृत्यू झाले, पाच का सहा लोकांचे झाले. त्यातले दोन लोकांच्या घरी मी काल गेलो होतो आणि घरी गेल्याच्या नंतर त्या घरातल्या ज्या भगिनी होत्या त्या हजर होत्या तिथे, त्या मला सांगत होत्या की आम्हाला कुणाला तरी हात लावला नाही, आमच्या पुरुषांना फक्त हात लावला.
साहेब, तुम्ही देशाचे संरक्षण मंत्री होता. ह्या ह्या घटनेनंतर, कालच्या घडलेल्या घटनेनंतर पंतप्रधानांनी वगैरे तुम्हाला फोन करून किंवा काय सुरक्षेबाबत काय करावं किंवा असे काय?
आणि त्यांनी काल बैठकच बोलवली सगळ्या पक्षांची. आमच्या पक्षाच्या वतीनं लोकसभेत त्या पक्षाचे कोण नेते त्यांना बोलवलं.
अ, तीनशे सत
आमच्या पक्षाचं लोकसभेचा नेता सुप्रिया सुळे, मी राज्यसभेचं, तर लोकसभेच्या नेत्यांना त्यांनी सगळ्यांना बोलवलं होतं, त्याच्यामध्ये सुप्रियाताई होत्या.
तीनशे सत्तर कलम हटवलं म्हणजे सगळे प्रॉब्लेम सॉर्ट आउट झाले असं एक प्रतिमा तयार करण्याचा केंद्र सरकारचा प्रयत्न होता, तो फसला या निमित्ताने.
म्हणजे हे जे बधाई घेत होते की तीनशे सत्तरचं संपवलं, आम्ही संपवलं, पण
साहेब
त्याच्याकडे काश्मीरी जनतेची मतं अजूनही वेगळी असावीत असं दिसतं.
साहेब अफजल खानाची कबर असो किंवा वक्फ कायदा असो किंवा लव जिहाद असो, अशा प्रकारचे मुद्दे काढून वातावरण बिघडवण्याचं कुठेतरी काम होतंय सत्ताधाऱ्यांकडून असं आपल्याला वाटत नाही का?
असं आहे की सध्याचं गव्हर्नमेंट अशा गोष्टीला प्रोत्साहन देतं. त्या प्रोत्साहन देण्याच्यामुळं काही प्रवृत्ती समाजात त्याचा गैरफायदा घेतो. ज्यावेळी देशात असं वातावरण होतं आणि सीमेवर नवीन तऱ्हेच्या वादळी दिसतात, त्यावेळेला शासन किंवा विरोधी पक्ष या सगळ्यांनी अतिशय गांभीर्यानं या प्रश्नाकडे बघितलं पाहिजे आणि हा संभ्रम आणि कटुता ही कमी कशी याची काळजी घेतली पाहिजे.
खरं तर केंद्र गृहमंत्र्यांनी या संदर्भात राजीनामा द्यावा अशा प्रकारची मागणी आपल्या सहकारी पक्षांच्या नेत्यांच्या मार्फत केली जाते, कारण ते फेल्युअर आहे आणि ते फेल्युअर लपवत आहेत आणि आता त्यांनी मान्य पण केलेलं आहे.
साहेब
रिजिजूंनी स्पष्ट सांगितले की एखादी चूक झाली असेल म्हणून.
त्यांनी सांगितलं म्हणजे कालच्या वेळची आज प्रश्न ज्यांनी हल्ले केले त्यांना शोधून त्याच्याबद्दलची सक्त कारवाई याची आवश्यकता आहे. आणि त्यामुळं मी कुणाला काढा कुणाला ठेवा हे आज बोलणार नाही.
साहेब धर्म विचार साहेब धर्म विचारून अ, हत्या झाल्या आहेत.
साहेब,
मग असं वाटतं का ही लढाई होती ती धर्माच्या विरोधातली लढाई असं वाटतं का आपल्याला?
कसं आहे, त्याच्यात अतिरेकी यापूर्वीसुद्धा तिथं त्यांनी काय ॲक्शन घेतली, पुलवामाची ॲक्शन झाली होती, तुम्हाला आठवत असेल. याच्या आधी तीन चार ठिकाणी अतिरेक्यांनी हल्ले केलेले होते, तेव्हा धर्माची चर्चा झाली नाही. आज धर्माची चर्चा कसली? माझं म्हणणं असं आहे की घडलं ते वाईट आहे, ते आव्हान आहे देशाला, त्याला सक्तीनं तोंड द्यावंच लागेल. पण त्या निमित्तानं एक धार्मिक अंतर वाढेल असं काम कुणी करू
पंधराशे कोटी.
निवडणुका निवडणुका आल्या की अशा प्रकारचे हल्ले निवडणुका आल्या की अशा प्रकारचे हल्ले होतात. बिहारची निवडणूक आहे आणि तत्पूर्वीच हल्ला झालेला आहे.
बघूया. ते एक ते कारवाई असली म्हणणार नाही, पण त्याचा परिणाम होऊ शकतो.
साहेब, ह्या हल्ल्यानंतर दोन दिवसात पंधरा हजार कोटीचं एअरलाइन्स कंपन्यांचं नुकसान झालंय. देशाचं पर्यटनाचा कणा मोडण्याचा दहशतवाद्यांचा प्रयत्न आहे. सरकारने नेमकी काय भूमिका, काय वाटतं?
विशेषतः काश्मीरचं अर्थकारण संकटात आहे, लोकांचा चरितार्थ हा पर्यटनावर आहे आणि मग अनफॉर्च्युनेटली असं दिसतंय की लोक जायचेच नाही तसं काही दिवस, काश्मीरचं नाव काढू नका म्हणते आणि याचा परिणाम काश्मीरच्या जनतेवर होतो. एक जमेची बाजू आहे, हा पहलगामचा इश्यू झाला, त्याच्यातून काश्मीरमध्ये लोक रस्त्यावर आले याच्या विरुद्ध आणि ते भारताच्या बाजूने उभे राहिले, ही अतिशय जमेची बाजू. मला काळजी एकच आहे की जे उभे राहिले त्या लोकांचा चरितार्थ हा कदाचित संकटात जाईल अशी स्थिती आज दिसते. लोक जाणार नाहीत आणि त्याची झळ तिथल्या स्थानिक जनतेला बसेल आणि म्हणून केंद्र सरकारने याच्यात अधिक लक्ष दिलं पाहिजे.
साहेब, तुम्ही म म देशाचे पूर्वी संरक्षण संरक्षण मंत्री होतात. काल हल्ला झाला, त्याच्यानंतर केंद्र सरकारने सिंधू कराराला स्थगिती दिली, पाकिस्तानच्या हद्दीतून विमानं ज जाणार नाहीत हे घेतली, दक्षता घेतली, असे वेगवेगळे उपाययोजना केले. ह्याच्यामुळे काय दहशतवादाला दहशतवाद थांबेल असं काय तुम्हाला वाटतं?
त्यांनी काल पाच निर्णय घेतले. एका दृष्टीने पाकिस्तानला एक मेसेज द्यायचा प्रयत्न आहे, ते काम त्यांनी केलं. पण माझं मत असं होतं की आपण आज बोलतोय, उद्याच्या उद्या पाकिस्तानी असे निकाल घेईल आणि पाकिस्तानी काल निकाल घेतले, त्यांचं विमान तुमच्या हद्दीत येणार नाही हे जर तुम्ही ठरवलं तर त्यांनी ठरवलं की भारतातलं विमान त्यांच्या देशावर जाणार आणि संपूर्ण युरोप, इंग्लंड, अमेरिका इथे जायचं असेल तर आपल्याला पाकिस्तानवरून जावं. ते जाणं बंद जर केलं तर दूरचा रूट हा घ्यावा लागेल आणि त्याच्यामुळे प्रवास हा आर्थिकदृष्ट्या अधिक महागडा होईल. त्यामुळे आपण निकाल घेतले त्याचा परिणाम पाकिस्तानवर होईल, पण पाकिस्तान गप्प बसेल असं नव्हे, तेही असे निकाल घेण्याची शक्यता आहे अशी शंका मला होती, ती काल घडली.
अ, सर, क्या कहेंगे, हिंदी में एक ही सवाल है, क्या कहेंगे इस घटना को आप किस तरह से देखते हैं, भारत की स्ट्रैटेजी क्या होनी चाहिए?
बात सीधी है कि जो कुछ कल हो गया पहलगाम, देश के लिए बड़ी ठेस लगी है. कश्मीर में बहुत सुधार हो गया, परिस्थिति में बदलाव आ गया, ये बातें करते थे. इसके बारे में एक आशंका पैदा हो जाएगी, ऐसी चीज कल हो गई.
मुझे साफ ये कहना है, यहाँ किसकी गलती हो गई, कुछ कमियाँ हो गई, बाद में देखेंगे. आज देशवासी ने एक होकर भारत सरकार को इस बारे में जो कुछ कदम उठाते हैं, इसको सहयोग देने की आवश्यकता है और वो काम हम लोग करेंगे.
सभी पक्ष, विपक्ष भी एक साथ इकट्ठा सरकार के साथ खड़ा हुआ है, इस मामले में क्या है?
कल विपक्ष की मीटिंग हुई थी और इस मीटिंग में यूनानिमसली सब लोगों ने तय किया कि यहाँ राजनीति नहीं, देश के हितों की रक्षा वन पॉइंट हो गया.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.